नमस्कार मित्रांनो, ऑक्सीजन सकाळी भरपूर घेणं म्हणजे अमृताचे कुंभ रिचवण्यासारखं आहे. आत जितका जितका आपण जास्त ऑक्सिजन घेऊ तितकी तित तितका आपण एनर्जेटिक राहू, ऊर्जावान राहू, उत्साही राहू. कारण ऑक्सिजन घेणं आणि प्राणायाम करणं हे फक्त आध्यात्मिक साधना नाही, ती कुठली धार्मिक साधना नाही, तर ती शरीराची गरज आहे. तिच्या त्या गोष्टीकडे, ऑक्सिजन घेण्याच्या प्रक्रियेकडे शरीराची गरज म्हणून बघणं हे अतिशय गरजेचं असतानाही काही लोक प्राणायाम हे आमच्या धर्मात नाही असं म्हणतात. हे त्यांचं अज्ञान आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की पाणी ही सुद्धा शरीराची जशी गरज आहे, अन्न ही जशी शरीराची गरज आहे, झोप ही शरीराची गरज आहे, तसं ऑक्सिजन ही सर्वाधिक गरज आहे. म्हणून निसर्गरम्य वातावरणामध्ये जर तुम्ही ऑक्सिजन घे घेतलात तर तुमच्यामध्ये जे काही अन्न आपण घेतो त्या अन्नाचं रूपांतर ऊर्जेत करण्याचं काम ऑक्सिजन करत असतं. म्हणून फक्त श्वास आत घेणे, थोडा वेळ थांबवणे, जितकं शक्य आहे तेवढं हळूवार सोडणे, ही प्रक्रिया जर आपण करू लागलो तर मित्र हो, आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते. सकाळी सकाळी जर हा ऑक्सिजन घेण्याचा प्रयोग तुम्ही जर सुरू केला तर तुमचं एनर्जी लेवल, तुमचं आत्मविश्वासाचं लेवल, उत्साह वाढतो, तुमचं आरोग्य चांगलं राहते, तुमच्या मनामध्ये वेगवेगळे सकारात्मक विचार येतात, सकारात्मक भावना निर्माण होतात, सकारात्मक कल्पना येतात आणि कल्पनेनं जगाचा कायापालट करता येतो. म्हणून चांगल्या कल्पना जर सुचायचं असेल तर कवी, साहित्यिक, प्रतिभावान, संशोधक, शास्त्रज्ञ हे निसर्गरम्य वातावरणामध्ये आले पाहिजे. निसर्गाशी नाळ जोडून राहणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट राहत आलेली आहे. म्हणून प्रत्येकाने आपण सुरू करूया. ज्यांनी करत नसतील त्यांनी निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये यायचं. हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. ऑक्सिजन ही जशी गरज आहे तर सकारात्मक विचार निर्माण करता येतो, सकारात्मक विचार घेता येतात. मग दररोज आपण सकारात्मक विचार घ्यायचे, वाचायचे, ऐकायचे आणि तशा पद्धतीचे विचार निर्माण करायचे, इतरांसमोर सांगायचे. हा ही गोष्ट. आणि या जगाचं आणि आपल्या जीवनाचं चित्र अतिशय भव्यदिव्य असणार आहे अशी कल्पना करून जगणं हे सुद्धा तुमचं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर या आणि आणखीन काही महत्त्वाच्या विषयावर मी आपल्याशी संवाद साधणार आहे. तर हे डॉक्टर Hanumant Bhopale चा आपला सर्वांना नमस्कार, धन्यवाद.